नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पंतप्रधान नरेंद्र मोदी मन की बात कार्यक्रमातून आज साधणार जनतेशी संवाद. तिहेरी तलाक मुद्द्याचं राजकारण करू नका, मुस्लिम समाज स्वतःच हा प्रश्न सोडवेल, पंतप्रधानांचा विश्वास. व्यापाऱ्यांना अप्रत्यक्ष कर भरण्यासाठी वस्तू आणि सेवा कर अर्थात जीएसटी नोंदणी करण्याचा आजचा शेवटचा दिवस. गोवा आणि कर्नाटकच्या प्रभारी पदावरून काँग्रेसनं दिग्विजय सिंग यांना हटवलं. के चेल्लाकुमार गोव्याचे तर के सी वेणुगोपाल कर्नाटकचे प्रभारी. आणि अझलन शाह हॉकी स्पर्धेत आज भारताचा सामना न्यूझीलंडशी, भारत ग्रेट ब्रिटन दरम्यानचा सामना काल सुटला बरोबरीत. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रमातून जनतेशी संवाद साधणार आहेत. हा या कार्यक्रमाचा एकतीसावा भाग असणार आहे. आकाशवाणी आणि दूरदर्शनच्या सर्व वाहिन्यांवरून सकाळी अकरा वाजता हा कार्यक्रम प्रसारित होईल. त्यानंतर लगेचच आकाशवाणीवरून प्रादेशिक भाषेतील अनुवाद प्रसारित होईल. प्रादेशिक भाषेतील अनुवाद आज रात्री आठ वाजता पुन्हा प्रसारितही करण्यात येणार आहे. सामाजिक समता हा समाजाचा भक्कम पाया असून या पायावरच मजबूत राष्ट्र निर्माण होऊ शकतं असं सांगून समाजातला उच्च नीच भेदभाव संपवण्याची गरज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केली आहे. समाजसुधारक बसवेश्वर आणि इतर संतांच्या उपदेशांचं तेवीस भाषांमधल्या अनुवादित खंडाचं प्रकाशन करताना ते काल नवी दिल्लीत बोलत होते. तिहेरी तोंडी तलाक या मुद्द्याचं राजकारण करू नये अशी विनंती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली. या मुद्द्यावर चर्चा सुरू असून मुस्लिम समाज स्वतःच हा प्रश्न सोडवेल, या समाजातले लोक हा प्रश्न सोडवण्यासाठी पुढे आले तर उत्तमच असं पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं. गुरु बसवेश्वर बाराव्या शतकातले समाजसुधारक आणि संत होते. त्यांनी हिंदू धर्मातल्या जातीव्यवस्था आणि कर्मकांडाचा विरोध केला होता. वचनच्या डिजिटल आवृत्तीचं प्रकाशनही पंतप्रधानांच्या हस्ते यावेळी करण्यात आलं. सरकारनं नव्यानं आणलेला वस्तू आणि सेवा कर अर्थात जीएसटी येत्या एक जुलैपासून लागू होणार आहे. व्यापाऱ्यांसाठी अप्रत्यक्ष कर भरण्यासाठी जीएसटीमध्ये नोंदणी करण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. जीएसटी लागू झाल्यानंतर सध्याच्या नियमावलीतील विक्री कर, अबकारी कर, प्रवेश कर, मनोरंजन कर, सेवा कर आणि मूल्यवर्धित कर यासारखे सर्व कर रद्द होणार आहेत. जीएसटीमध्ये नामांकन केल्यानं अनेक लाभ संबंधितांना होणार आहेत. आयकर विवरणपत्र दाखल करण्यापूर्वी जीएसटी नोंदणी करावी लागणार आहे. ही नोंदणी केल्याशिवाय आयकर विवरणपत्र दाखल करता येणार नाहीये.
शिक्षण हाच केंद्र सरकारच्या प्राधान्याचा विषय असून देशातल्या सर्व सरकारी शाळांची गुणवत्ता सुधारण्यासाठी राज्य सरकारांना बरोबर घेऊन विशेष प्रयत्न करणार असल्याचं प्रतिपादन केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांनी केलं. पुण्यात आयोजित पश्चिम विभागाच्या दोन दिवसीय कार्यशाळेचं उद्घाटन जावडेकर यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. सर्वच राज्यातल्या शिक्षणाची स्थिती वेगवेगळी आहे, मात्र त्यात सुधारणा करून दर्जेदार शिक्षण प्रणाली विकसित करण्यासाठी केंद्र सरकार विशेष प्रयत्न करत आहे, असं ते म्हणाले. काही खाजगी शाळांत आकारण्यात येणाऱ्या भरमसाठ शुल्कावर नियंत्रण आणण्यासह सीबीएसईच्या शाळांवरही सरकारी नियंत्रण ठेवण्याच्या दृष्टीनं सरकार काम करत असल्याचं जावडेकर यांनी यावेळी सांगितलं. येत्या दोन हजार बावीस सालापर्यंत देशातल्या चाळीस कोटी तरुणांना कौशल्यपूर्ण बनवण्याचं सरकारचं उद्दिष्ट आहे, असं माहिती आणि प्रसारण मंत्री एम व्यंकय्या नायडू यांनी सांगितलंय. ते काल हैदराबादमध्ये एका आरोग्य शिबिराचं उद्घाटन करताना बोलत होते. वस्त्रोद्योग, वाहन निर्मिती, बांधकाम तसंच किरकोळ व्यापार या क्षेत्रांमध्ये अकरा कोटी कुशल कामगारांची आवश्यकता भासणार आहे. त्यादृष्टीनं कौशल्य विकास कार्यक्रमांमध्ये सुधारणा केली जात आहे, असं त्यांनी सांगितलं. सध्या देशातल्या साठ जिल्ह्यांमध्ये प्रधानमंत्री कौशल्य केंद्र उभारली आहेत. त्याचा विस्तार करून सहाशे जिल्ह्यांपर्यंत पोहोचवण्याचा सरकारचा प्रयत्न आहे, अशी माहितीही त्यांनी यावेळी दिली. तुर्कस्तानचे राष्ट्राध्यक्ष रेसेप एर्डोगन आजपासून दोन दिवसांच्या भारत दौऱ्यावर येत आहेत. तुर्कस्तानच्या राष्ट्राध्यक्षांचा हा सात वर्षांनंतरचा पहिला दौरा आहे. या दौऱ्यात ते भारत तुर्कस्तान व्यापार मंचाच्या बैठकीत सहभागी होणार आहेत. त्यानंतर ते राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अन्य वरिष्ठ मंत्र्यांशीही चर्चा करणार आहेत. भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष अमित शहा यांची पक्षविस्तार यात्रा कालपासून जम्मू इथून सुरू झाली आहे. पंच्याण्णव दिवसांच्या या विस्तार यात्रेत येत्या लोकसभा निवडणुकीत पक्षाला पुन्हा विजय मिळावा या दृष्टीनं रणनीती तयार करण्यात येणार आहे. पश्चिम बंगाल, ओदिशा, तेलंगणा आणि केरळ या राज्यांमध्ये पक्षाच्या विस्तारावर यात्रेदरम्यान विशेष भर देण्यात येणार आहे. पंचवीस सप्टेंबरला पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या एकशे एकाव्या जयंतीला यात्रेचं समापन होणार आहे. काँग्रेसनं पक्षाचे ज्येष्ठ नेते दिग्विजय सिंग यांना गोवा आणि कर्नाटकच्या प्रभारी पदावरून काल हटवलं. नवीन निर्णयानुसार गोव्याचे प्रभारी म्हणून आता ए चेल्लाकुमार तर कर्नाटकचे प्रभारी म्हणून के सी वेणुगोपाल यांच्याकडे धुरा सोपवण्यात आली आहे. नुकत्याच झालेल्या गोवा विधानसभा निवडणुकीत काँग्रेसला सर्वाधिक जागा मिळूनही सत्ता स्थापन करण्यात अपयश आलं होतं. त्या पार्श्वभूमीवर काँग्रेसमध्ये हा फेरबदल करण्यात आल्याचं समजतं.
अण्णाभाऊ साठे साहित्य आणि कला अकादमीच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे सव्वीसाव्या जयंती आणि अण्णाभाऊ साठे साहित्य आणि कला अकादमीचा वर्धापन दिन विनोबा विचार केंद्र नागपूर इथे साजरा करण्यात आला. या निमित्तानं सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. तसंच नागपूरमधल्या विविध क्षेत्रात काम करणाऱ्या गुणवंतांचा सत्कारही करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष महानगरपालिकेच्या स्थायी समितीचे अध्यक्ष संदीप जाधव होते. मातंग समाजातील युवा पिढीला अण्णाभाऊंच्या कार्याची माहिती व्हावी आणि मातंग समाजाचा विकास व्हावा या उद्देशानं अण्णाभाऊ साठे साहित्य आणि कला अकादमीची स्थापना करण्यात आली असून अण्णाभाऊंच्या साहित्याचा वारसा समाजातील युवकांनी पुढे चालवावा असं आवाहन अण्णाभाऊ साठे साहित्य आणि कला अकादमीचे संस्थापक चंद्रकांत वानखेडे यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात व्यक्त केलं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे उत्तम अर्थशास्त्री होते. त्यांनी समतेच्या तत्वावर संविधानाची निर्मिती केली. विसाव्या शतकातील चलनावर राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचं छायाचित्र होतं. आता एकविसाव्या शतकातील डिजिटल चलनावर भीम ॲप आणि भीम आधार ॲप हे राष्ट्रनिर्माते असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव दिलंय. हीच डॉक्टर आंबेडकर यांना मोठी मानवंदना आहे, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल केलं. अनुसूचित जाती जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्गीय, विशेष मागास प्रजाती, शासकीय निमशासकीय अधिकारी कर्मचारी संघटनेच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा संयुक्त जयंती कार्यक्रम मंत्रालयातल्या त्रिमूर्ती प्रांगणात झाला. त्यावेळी मुख्यमंत्री बोलत होते. यावेळी केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले, राज्याचे सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले, वित्त आणि नियोजन राज्यमंत्री दीपक केसरकर हे देखील उपस्थित होते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ स्वयंसेवक रमेशभाई मेहता लिखित विश्वातील अद्वितीय संघटन राष्ट्रीय स्वयंसेवक संघ या पुस्तकाचं प्रकाशन काल मुंबईत झालं. यावेळी उत्तर प्रदेशचे राज्यपाल राम नाईक, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, संसद सदस्य डॉक्टर सुभाष चंद्र, डॉक्टर अनिरुद्ध जोशी यासह इतर मान्यवर उपस्थित होते. हे पुस्तक एकाच वेळी हिंदी, इंग्रजी, मराठी, गुजराती अशा चार भाषेत प्रकाशित करण्यात आले. संघाचं खरं स्वरूप पुस्तकाद्वारे जनमानसासमोर आणल्याबद्दल गडकरी यांनी मेहता यांचे आभार मानले. हे पुस्तक भावी पिढीसाठी अनमोल भेट असल्याचं उत्तर प्रदेशचे राज्यपाल राम नाईक यांनी यावेळी सांगितलं. रत्नागिरी पर्यटन महोत्सवाअंतर्गत आयोजित करण्यात आलेल्या मांडवी पर्यटन महोत्सवाचं आमदार उदय सामंत यांच्या हस्ते काल उद्घाटन झालं. उद्यापर्यंत चालणाऱ्या या महोत्सवात सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल राहील. स्थानिक कलावंतांनी बनवलेली वाळू शिल्प पर्यटकांसाठी खुली झाली आहेत. भरतनाट्यम, कथ्थक आणि बासरीवादन, मिमिक्री, नमन आणि जाखडी नृत्य हेही या महोत्सवात सादर होणार आहे.
मेहनत आणि इच्छाशक्तीच्या बळावर खडकाळ जमिनीवरही हिरवंगार शेत होऊ शकतं हे सोलापूर जिल्ह्यातल्या अजनाळे गावातल्या शेतकऱ्यांनी करून दाखवलंय. डाळिंबाचं पीक घेऊन तिथल्या शेतकऱ्यांनी ही किमया केली आहे. एकट्या डाळिंबाच्या पिकामुळे या गावातल्या शेतकऱ्यांनी दुष्काळातही समृद्धीकडे वाटचाल केली आहे.
अजनाळे गाव डाळिंबाच्या उत्पादनासाठी या गावची नवीन ओळख निर्माण झाली आहे. इथं पावसाचं प्रमाण मुळातच कमी, मात्र जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर इथल्या गावकऱ्यांनी पावसाचं पाणी अडवून शेततळी बांधली. इथं दुष्काळात डाळिंबाचं भरघोस उत्पादन घेतलं जातं. अजनाळे गावाला आता डाळिंबाचा कॅलिफोर्निया म्हणूनही ओळखलं जातं.
ह्या जमिनीत आमच्या दुसरं कुठलंही पीक इतक्या कमी पाण्यावर येऊ शकत नव्हतं, म्हणून आम्हाला डाळिंब हे पीक निवडावं लागलं.
त्या दुष्काळजन्य परिस्थितीमध्ये माझ्या गावानं एकोणीसशे बहात्तर सालापासून पाणी अडवा आणि पाणी जिरवा ह्या गोष्टीची किमया करून गावामध्ये बावीसशे सत्तावीस हेक्टरवरती सत्तावीस पाझर तलाव आणि एकशे नाला एकशे दहा नाला बिल्डिंग बांधून पाण्याची क्षमता जमिनीमध्ये मुरवण्याची वाढले वाढवलेली आहे.
गावात सरकारच्या विविध योजनांच्या माध्यमातून पाचशे पेक्षा जास्त शेततळी बांधण्यात आली आहेत. त्यामुळे गावात आता पाणी टंचाई जाणवत नाही. शेतकऱ्यांनी देखील स्वखर्चातून दोनशे शहात्तर शेततळी बांधली आहेत. डाळिंबाच्या उत्पादनातून इथं सरासरी वार्षिक नव्वद कोटींची उलाढाल होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावण्यास मदत झाली आहे.
अजनाळे गावची जमीन ही मुरमाड आहे आणि त्याचे पाणी मुरण्याची क्षमता चांगली असल्यामुळे डाळिंब पिकास जमीन अतिशय अनुकूल असल्यामुळे त्या पिकाला फायदा होतो.
नैसर्गिक पाण्याचा स्रोत नसताना सरकारच्या योजनांचा फायदा घेऊन आपले गाव हिरवेगार करण्यात अजनाळेकर यशस्वी झाले आहेत. त्यांचा हा आदर्श राज्यातील इतर गावकऱ्यांनी घेण्याची खरोखरच गरज आहे.
ज्येष्ठ पार्श्वगायिका सुमन कल्याणपूर यांना मुंबईत लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन आणि पद्मविभूषण पंडित हरिप्रसाद चौरसिया यांच्या हस्ते काल सन्मानित करण्यात आलं. सुमन कल्याणपूर यांच्या ऐंशीव्या वाढदिवसानिमित्त सहस्र चंद्रदर्शन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. लिंबोणीच्या झाडामागे चंद्र पाहतो ग बाई, सहस्र वेळा पाहूनही मन काग भरत नाही, अशा शब्दात महाजन यांनी सुमन कल्याणपूर यांचं कौतुक केलं. संगीत ही अशी कला आहे की जी भारताच्या विविध संस्कृतीला एका वेदात बांधणारी आहे, असं मत त्यांनी सुगम संगीताच्या माधुर्यासंदर्भात बोलताना व्यक्त केलं. तर नव्या पिढीनं सुमन कल्याणपूर यांच्याकडून प्रेरणा घ्यावी असंही महाजन म्हणाल्या. यावेळी व्यासपीठावर पंडित हरिप्रसाद चौरसिया, संगीतकार यशवंत देव, अशोक पत्की, अमीन सयानी, भाजपाचे आमदार आशिष शेलार उपस्थित होते. अनेक युवा गायकांनी कल्याणपूर यांनी गायलेली भावगीतं, हिंदी मराठी चित्रपटगीतातली गीतं सादर केली. उपस्थितांनी कल्याणपूर यांच्यासोबतच्या आपल्या आठवणीही जागवल्या. यावेळी सुमन कल्याणपूर यांनी सत्कार केल्याबद्दल आनंद व्यक्त केला.
सोलापूर जिल्हा कबड्डी संघ, क्रीडा भारती सोलापूर, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राज्यस्तरीय निमंत्रित महिला कबड्डी स्पर्धेला कालपासून सोलापुरात सुरुवात झाली आहे. सोलापूर इथल्या शिवस्मारक मैदानावर आयोजित स्पर्धेचं उद्घाटन क्रीडा भारतीचे राष्ट्रीय संघटक राजजी चौधरी यांच्या हस्ते झालं. तीन दिवस चालणाऱ्या या स्पर्धेत राज्यातले एकवीस महिला संघ सहभागी झाले आहेत. दिवसरात्र अशा दोन्ही सत्रात या स्पर्धा खेळवल्या जाणार आहेत. भारताच्या मातीतील खेळांना प्रोत्साहन मिळावं, खेळामध्ये महिलांचा सहभाग वाढावा यासाठी अशा स्पर्धा महत्त्वाच्या आहेत असं मत चौधरी यांनी यावेळी व्यक्त केलं. स्पर्धेतील पहिला सामना बीड विरुद्ध पुणे यांच्यात झाला. या स्पर्धेसाठी राज्यभरातील मानांकित पंचांना पाचारण करण्यात आलंय. स्पर्धा पाहण्यासाठी सोलापूरकरांनी मोठी गर्दी केली आहे. आणि आता हॉकी. मलेशियात इपोह इथे कालपासून सुरू झालेल्या सव्वीसाव्या सुलतान अझलन शाह चषक हॉकी स्पर्धेत आज भारत आणि न्यूझीलंड यांच्यात लढत होणार आहे. काल भारत आणि ग्रेट ब्रिटन यांच्यातला सलामीचा सामना दोन दोन असा बरोबरीत सुटला आहे. आकाशदीप सिंगनं एकोणीसाव्या मिनिटाला तर मनदीप सिंगनं अठ्ठेचाळीसाव्या मिनिटाला गोल करून भारताला काल आघाडी मिळवून द्यायचा प्रयत्न केला, परंतु ग्रेट ब्रिटनच्या खेळाडूंनी पंचवीसाव्या आणि बावन्नाव्या मिनिटाला गोल चढवून भारताचा विजय वारू रोखला. आणि आता हवामान. सांगली आणि लातूर जिल्ह्यात आज हवामान कोरडं आहे. काल सांगली जिल्ह्यातल्या कवठे महांकाळ आणि तासगाव तालुक्यात गारांचा जोरदार पाऊस झाला होता. लातूर जिल्ह्यात चाकूर तालुक्यातही येरोळ इथे काल वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाच्या हलक्या सरी पडल्या होत्या. येत्या छत्तीस तासात दक्षिण मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी मन की बात कार्यक्रमातून आज साधणार जनतेशी संवाद. तिहेरी तलाक मुद्द्याचं राजकारण करू नका, मुस्लिम समाज स्वतःच हा प्रश्न सोडवेल, पंतप्रधानांचा विश्वास. व्यापाऱ्यांना अप्रत्यक्ष कर भरण्यासाठी वस्तू आणि सेवा कर अर्थात जीएसटी नोंदणी करण्याचा आजचा शेवटचा दिवस. गोवा आणि कर्नाटकच्या प्रभारी पदावरून काँग्रेसनं दिग्विजय सिंग यांना हटवलं. के चेल्लाकुमार गोव्याचे तर के सी वेणुगोपाल कर्नाटकचे प्रभारी. आणि अझलन शाह हॉकी स्पर्धेत आज भारताचा सामना न्यूझीलंडशी. भारत ग्रेट ब्रिटन दरम्यानचा सामना सुटला बरोबरीत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज सकाळी अकरा वाजता मन की बात या कार्यक्रमाद्वारे देशवासियांशी संवाद साधणार आहेत. त्यानंतर लगेचच त्याचा मराठी अनुवाद प्रसारित केला जाणार आहे. त्यानंतर बातमीपत्राचं प्रसारण केलं जाणार आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.